नमस्कार मित्रांनो, सरकारी नोकरीच या मराठी यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण या चॅनलवर नवीन आहात तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नोकरीविषयक जाहिराती आपल्यापर्यंत वेळेस पोहोचत आहे. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. वित्त विभागाची जाहिरात आलेली आहे. लेखा व कोषागारे नाशिक विभागाची कनिष्ठ लेखापाल या पदाकरता त्याचा वेतन स्तर आहे एस दहा आणि त्यांचे कार्यक्षेत्र पाहू आपण. नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर, नंदुरबार इत्यादी कार्यालया यांचे इत्यादी जिल्हे त्यांचे कार्यक्षेत्र आहे. एकूण एकोणसाठ पदाची जाहिरात आहे. त्यामध्ये नव्याने समाविष्ट केलेले सामाजिक, शैक्षणिक मागास प्रवर्ग तसेच आर्थिक दुर्बल घटक या प्रवर्ग या संवर्गाचाही समावेश करण्यात आलेला आहे. उभा आडवा आरक्षण आपण पाहू शकता. मूळ जाहिरात डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्यात टाकण्यात आलेली आहे, तिचा आपण सविस्तर अभ्यास करा आणि त्या पद्धतीने फॉर्म भरा. तर बाकी आणखीन काही डिटेल पाहूया आपण. दिव्यांगाची दोन पदे दिसत आहेत यामध्ये. ऑनलाईन अर्ज भरण्याची तारीख ही चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासनं तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी Mahakosh dot Maharashtra dot G O V या संकेतस्थळावर त्यांच्या सूचना प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. तसेच फॉर्मही तिथनंच भरणा करण्यात येईल. शैक्षणिक अर्थ आपण पाहूया. संविधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, तसेच तांत्रिक अर्थामध्ये पाहूया. मराठी टंकलेखन तीस शब्द प्रति मिनिट तसेच इंग्रजी टंकलेखन चाळीस शब्द प्रति मिनिट इत्यादी टायपिंग असणं आवश्यक आहे. वयोमर्यादा पाहूया. एकोणावीस वर्षापेक्षा कमी नसावे वय उमेदवाराचे. तसेच खुल्या प्रवर्गातील व्यक्तींसाठी अडोतीस वर्ष हे कमाल वयोमर्यादा आहे. तसेच मागासवर्गीय व्यक्तींकरता त्रेचाळीस वर्ष, दिव्यांग तसेच अनाथ व्यक्तींसाठी वयोमर्यादा ही पंचेचाळीस वर्ष शिथिल क्रम राहील. तसेच परीक्षा शुल्क पाहूया. अराखीव उमेदवाराकरता म्हणजेच खुल्या प्रवर्गाकरता एक हजार रुपये शुल्क, तसेच अराखीव उमेदवाराकरता नऊशे रुपये. माजी सैनिक यांना परीक्षा शुल्क असणार नाही. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आपण आपल्या मित्रपरिवारापर्यंत नक्की शेअर करा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.